प्राध्यापक शरद पाटील सरांच्या पश्चात वृद्धसेवाश्रमाला मदत करणे हे आमचे कर्तव्य असून त्यात मागे राहणार नाही, असे खासदार विशाल पाटील यांनी सांगितले. राजकारणात योग्य वेळी मला शरद पाटील सरांनी निरपेक्ष भावनेने मदत केल्याचेही ते म्हणाले. कुपवाडच्या वृद्धसेवाश्रमाच्या वतीने ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करण्यात आला. यावेळी खासदार पाटील बोलत होते. ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त 90 वर्षे पार केलेल्या वृद्धांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते मनोहर सारडा होते. उद्योजक शैलेश पवार, बंडू शेटे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा परिचय महावीर सौदत्ते यांनी तर प्रास्ताविक प्रमोद चौगुले यांनी केले. केंद्र सरकारच्या वतीने वृद्धाश्रमाला मदत मिळण्यासाठी खासदार पाटील यांनी प्रयत्न करावेत असे सांगितले. प्राध्यापक शरद पाटील यांच्या नावाने नवीन इमारत उभी करून त्यांच्या स्मृती जपण्याचा प्रयत्न करणार असल्याचे म्हटले. उपस्थितांचा सत्कार आश्रमाच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात माजी आमदार स्वर्गीय प्राध्यापक शरद पाटील आणि स्वर्गीय जोसेफ फर्नांडिस यांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आले. मनोहर सारडा यांनी आर्थिक सहकार्य करण्याची ग्वाही दिली. बंडू शेटे यांनी 25,000 रुपयांची देणगी आश्रमाला दिली. यावेळी आश्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया आडमुटे, संचालक दादा पाटील, डॉक्टर उदय जगदाळे, रेवरण प्रकाश काळे, मुबारक सनदी, प्राध्यापक बबन पाटील, अशोक पाटील कोकळेकर, हरिकांत बियाणी, विद बर्वे, सौ जया जोशी, सन्मती गौंडाजे, डॉक्टर जयपाल चौगुले. सूत्रसंचालन स्मिता केरीमाने यांनी केले. संयोजन आश्रमाचे अधीक्षक अहिंसक धोत्रे, रोहित मोहिते, आप्पासाहेब वालेकर यांनी केले.
आणि त्यामुळे सोसायटीचं मतदान म्हणजे कसं असतो तुम्ही समजून घ्या. सोसायटीचं मतदान हा थोडेफार मतदान म्हणूया, सगळ्यांना म्हटलं तर वाईट वाटेल कोणाला तरी. सोसायटीचा मतदार हा पैसे घेतल्याशिवाय मतदान टाळत. आणि शरद पाटील सरांनी त्यावेळेला त्यांच्याच मला वाटतं भावकीतला एका कार्यकर्त्याचं, आमचे बंडू चेअरमनचा ठराव त्यावेळी दिला होता. आणि मी गेलो, मला भेटले, मला सर म्हटले आम्ही मतदान विशाल पाटील तुम्हाला देणार, तुम्ही जी लढाई लढताय ती लढाई आम्हाला आवडली, तुम्हाला मतदान देणार. मी आनंदात झालो, चला मतदान देणार. पण आता कसं असते ते राजकारणात आता तुम्ही माहिती आहे तुमच्यापर्यंत पोहोचतात की राजकारणात आता प्रत्येक निवडणूक कोणतरी पैसे घेऊन येते आणि पैसे घेऊन आपलं कोण हा बी देतो तो बी देतो, तर महापालिका येणार आहे कदाचित तुम्हाला तो त्रास होईल, तर हा बी देतो तो बी देतो. आणि एखादा समोर तो म्हटला मला मला नको असं म्हटला तर आम्हाला संशय आला, हा देणार नाही वाटतं आम्हाला. तसंच आमचं शरद पाटील सर्व झालं. मग देतो म्हटले, म्हणून द्यायचं काय, ते म्हणलं आम्हाला काय नको आहे, मला संशय आला आणि मला झोप लागला. ते खूप काटावर मतदान होतं, इलेक्शन अगदी काटावर होती आणि मला झोपच.